आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सूर रत्नाशिपती असंप्राण जागृत नारायण अंकाल मंडित साता ते सहस्र पारंगत
राजनीती
धुरंधर
प्रौढ प्रताप
पुरंदर सतलिया कुलवंश.
छत्रपती.
इतिहासामध्ये पहिल्यांदाच रायगडावरती वारकरी व धारकरी यांचा दिंडी सोहळा भाऊसाहेब डांगे व सारूळ ग्रामस्थांच्या वतीने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री किल्ले रायगड पालखी सोहळा समिती या पालखीमध्ये वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पालखी त्र्यंबकेश्वर येथून श्री किल्ले रायगडावरती महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेलेली होती. किल्ले रायगड हिरवणी वाडी येथे पालखीचा मुक्काम होता. मुक्कामाच्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह पारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजेच गुरुवार ते रविवार या चार दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन व पालखीचे स्वागत करण्याचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहात महाअन्नदान झाले. यातीलच सर्वच अन्नदाते हे नाशिक जिल्ह्यातील सारूळ गावातील मावळे आहेत. समितीच्या वतीने या मावळ्यांचा सत्कार करण्यात आला. या पालखी सोहळा समिती सारोळ गावातील सर्व शिवभक्तांनी सहभाग घेतला होता. या गावातील मावळ्यांचे म्हणणे आहे, आपणच जर रायगडावरती शिवकार्य करत राहिलं तर एक दिवस माझ्या रायगडावरती असा जगातला कोणीच मावळा नसेल की तो जाऊन आलेला नसेल. माणसाने मरणाच्या आधी एकदा तरी छत्रपती शिवरायांचा रायगड बघितला पाहिजे. रायगडावरील इतिहास हा सामान्य पासून तर असामान्य जनतेपर्यंत पोहोचलाच पाहिजे. त्याच माध्यमातून आम्ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री किल्ले रायगड वारी वर्ष दुसरे चालू केलेले आहे. या वारी सहभागी झालेला प्रत्येक मावळा हा फक्त आणि फक्त महाराजांचा गड किल्ला बघण्यासाठी सहभाग नोंदवतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा इतिहास काय होता हे रायगडावरील सहभागी झालेल्या प्रत्येक मावळ्याला समजतो. जर गडकोटच वाचले नाही तर आपण पुढच्या पिढीला काय मेसेज देणार आहोत? यासाठी गडकोट संवर्धन ही काळाची गरज आहे आणि ती केलीच पाहिजे. याच माध्यमातून आम्ही श्री रायगड किल्ले वारीचे आयोजन केलेले आहे. या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक गावातील मावळ्यांना आम्ही किल्ले रायगडाचे दर्शन देणार आहोत. तीन दिवसातील सप्ताहातील अन्नदाते हे अतिशय मनमिळाऊ आहेत. नाशिक जिल्ह्यातील सारोळ गावातून श्री किल्ले रायगड येथे होत असलेल्या सप्ताहाला दरवर्षी आम्ही अन्नदान करत असे सर्व गावातील शिवभक्तांनी सांगितले आहे.
शिवपुण्यतिथीनिमित्त शिवरायांना मानवंदना करण्यासाठी मावळ्यांनी मोठी गर्दी केली होती. त्र्यंबकेश्वर ते श्री रायगड वारी या समितीमार्फत एक दिवस असा येईल की महाराष्ट्रातील प्रत्येक गावातून वारकरी हा रायगड वारीचा भाग घेईल. शिवजयंती तर अख्ख्या जगभर साजरी होते, परंतु माझ्या राजाची पुण्यतिथी सा साजरी मोठ्या प्रमाणात होत नाही. यामुळे आम्ही थेट रायगडावरती महाराजांची पुण्यतिथी करण्याचा निर्णय केलेला आहे. दरवर्षी शिवपुण्यतिथीला आम्ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर किल्ले रायगड वारी येऊ. छत्रपती शिवरायांची पुण्यतिथी, सह्याद्रीचा शिव सूर्य छत्रपती शिवराय हे सह्याद्रीच्या डोंगरावर दऱ्यामधून आजही उगवत्या सूर्यासारखे रोज सकाळी त्यांच्या मा- मायभूमी या सह्याद्रीच्या कणाकणामध्ये असल्याची जाणीव होते. गेल्या दीड वर्षापासून सह्याद्रीच्या डोंगर दऱ्या पायी वारी करत राजांची पायधूळ ख- म्हणून जगण्याचा प्रयत्न, महाराजांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असल्याची जाणीव रोज या मनाला होते. गड किल्ल्यावर असलेल्या दगडी इमारती हाताने स्पर्श करून पाहता महाराज आजही या पवित्र दगडी वास्तूमध्ये असल्याची जाणीव होते. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज ही क्रांतीची राष्ट्रभक्तीची मशाल या होतकरू तरुण पिढ्यांमध्ये मनामध्ये पेटून राहील, तोपर्यंत शिवसूर्य दररोज या सह्याद्रीच्या खोऱ्यात जन्मास येईल. महाराज कधीच तरी येऊन या सेवकांच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवाल याच आशेत जगत आहे. अशा प्रकारे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते रायगड किल्ले वारी पालखी सोहळा समितीचे आयोजकांनी आपले मत व्यक्त केले आहे. दरम्यान या प्रसंगी विकास मधुकर नवले, सुरेश नवले, विकास भगत, राजेश नवले, राहुल नवले, संपत नवले तसेच नाशिक जिल्ह्यातील सारूळ गावातील या शिवभक्तांनी श्री त्र्यंबकेश्वर ते किल्ले रायगड पालखी सोहळा समिती व श्री किल्ले रायगड येथे होत असलेल्या सप्ताह महा अन्नदान केले, त्याचेही समितीने आभार मानले आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.